नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. आज होळीचा उत्सव आहे, परंतु ठाण्यात आपण बघू शकतो एका विकासकाकडून, खूप मोठ्या विकासकाकडून जे आहे ते ठाणेकरांची फसवणूक झाल्याचा आरोप जो आहे तो यांच्याकडून करण्यात येतो आणि आज होळीचं दहन होताना आपण पाहू शकतो. हा जो त्यांच्यासोबत F स्कॅम झालेला आहे त्याचंही ते दहन करणार आहेत. हे बिलं त्यांना जी अतिरिक्त पाठवण्यात आलेली आहेत,
होळी रे होळी, होळी रे होळी, होळी रे होळी,
हे बिलं जे आहेत आपण बघू शकतो ते होळीमध्ये दहन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर खूप मोठ्या विकासकाकडून त्यांची फसवणूक झालेली आहे असा आरोप जे आहे ते हे सगळे स्थानिक, हे सगळे ठाणेकर जे आहे ते करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या पवित्र होलिकेमध्ये आपण बघू शकतो या F स्कॅमच्या बिलांची आपण रांगोळी करताना हे सगळे स्थानिक पाहायला मिळतात. काय त्यांचं नेमकं म्हणणं आहे आपण त्यांच्याशी बोलून जे आहे ते जाणून घेणार आहोत. सर, होळीचा उत्सव आहे, सर्वत्र आनंद आहे, परंतु हे स्कॅम आपल्यासोबत झालेला आहे. F स्कॅमचे हे सगळे जे बिल आपण दहन केलेले, काय नेमकं?
मुळात हा मुद्दा आम्ही ह्याच्या आधी पण मांडलेला आहे की आम्ही एफस्कॅम संदर्भात म्हणजे जो कॉमन एरिया मेंटेनन्ससाठी जे आम्ही ह्याच्या आधी पण आंदोलन केलेलं आहे, त्याच्यानंतर पण अजूनही आम्हाला हवी तशी प्रतिक्रिया मिळालेली नाही. आम्ही अजूनही त्याच मुद्द्यावर आहे की आम्हाला ज्या आमच्या गोष्टी आहेत, आमची जी बिलं आहेत, जे आमच्यावर अतिरिक्त भार जो टाकला जातोय एफस्कॅमच्या रूपात, तो लगेच बंद व्हावा. त्यामुळेच आम्ही हे सगळे जे एफस्कॅमची बिलं आहेत ती या होळीमध्ये जाळलेली आहेत. या विकासकाला लवकर बुद्धी येऊ दे आणि लवकरात लवकर त्यांनी आमच्या ह्या गोष्टीवर नोंद घेऊन त्यांनी पटकन त्याच्यावर काहीतरी कार्यवाही करू दे आणि ह्या एफस्कॅमचे जे आहेत ती बिलं आम्हाला दाखवावी, त्यांचे अकाउंट्स आम्हाला दाखवावेत, ह्याच आमच्या इच्छा आहेत आणि त्या त्यांनी पूर्ण कराव्यात. हे आम्ही देवाचरणी त्याला प्रार्थना करतो की त्याला सुदबुद्धी मिळू दे आणि त्याने आमची बिलं लवकरात लवकर कमी करू दे.
यापूर्वी आपण असेच एकत्र आले होते, बिल्डरच्या माणसांकडून कशा प्रकारे रिस्पॉन्स मिळतो, काय म्हणणं त्यांचं, ते तुमचं म्हणणं ऐकून घेत आहेत?
हा, मागच्या वेळी जे आपण मला वाटतं आपण जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनानंतर त्वरितच आम्हाला त्यांचे CFO कडनं आमची भेट घडवून आली. क्लस्टर 1, क्लस्टर 2 आणि क्लस्टर 3 ह्यांच्या माध्यमात आम्हाला भेटलं, पण जसा प्रतिसाद आम्ही अपेक्षित करत होतो तसा भेटला नाही. आम्हाला कुठलंही अकाउंट दाखवलं जाणार नाही हाच त्यांचा मुद्दा आहे. आम्ही विचारलं तुम्ही आम्हाला अकाउंट्स का नाही दाखवणार, ते बोलतात आम्ही स्टेटमेंट्स ऑफ अकाउंटच दाखवू, आम्ही तुम्हाला ऑडिटेड फायनान्शियल दाखवणार नाही. बऱ्याचशा गोष्टी त्यानंतर डिस्कस झाल्या की कशा पद्धतीने त्यांनी जस्टिफाय करण्याचा प्रयत्न केला की हे जे बिल वाढलेले आहेत ते जस्टिफाईड आहेत, त्याच्यामध्ये बरंच मॅनिप्युलेशन केलेले आहेत गोष्टींमध्ये, तर जवळ तर आलेले आहेत. मला असं वाटतं आपल्या या आंदोलनानंतर एक स्टेप थोडीशी पुढे गेलेली आहे, पण मला वाटतं अजूनही त्याच्या पुढे जावं आणि लवकरात लवकर ह्याच्यावर काहीतरी निकाल निघावा हेच आमची इच्छा आहे.
आज होलिकेमध्ये आपण जे एफस्कॅमचे बिल, अतिरिक्त बिल आपल्याला आले होते त्याचं दहन केलंय, काय सांगा?
या गेल्या वेळेला आम्ही जे आंदोलन गेल्या वेळेला जे आम्ही आंदोलन केलं त्या आंदोलनाचा नंतर परिणाम म्हणजे त्यांची आम्हाला नोटीस आलेली का भेटा म्हणून. मग ते 1, 2, 3 क्लस्टरच्या लोक भेटल्यानंतर त्यांनी जे काय बिलं दाखवली पण ती आम्हाला पटलेली नाही आहेत. त्याच्यामुळे तुम्ही क्लिअर बिलं आणि तुमचे काय ऑडिट आहे ते आमच्या सोसायटीच्या सर्व लोकांना दाखवावं आणि हा स्कॅम इथे संपून टाकावा आणि याची पूर्ण माहिती देऊन याच्यावर पडदा टाकावा.
सर, सगळे एकत्र आले आहेत. F स्कॅमचे बिल आपण जे अतिरिक्त बिल आपल्याला आलेले ते होळीमध्ये दहन केलेले, बिल्डरच्या माणसाकडून कशा प्रकारे रिस्पॉन्स?
नाही, हे बघा, आता हा सणासुदीचा दिवस आहे आणि या दिवशी आम्हाला हे करण्याचं कारण एकमेव हेच आहे, ज्या पद्धतीने आम्ही त्याला मागच्या वेळेला विचारलेलं आणि या गोष्टींचं आम्ही ऑडिटेड बिलं जी मागितलेली, जे आम्हाला नुसती बिलं नको आहेत तर त्याचं ऑडिट केलेली बिलं हवी आहेत, कारण त्याने जे एक्सेल रिपोर्ट आम्हाला दाखवले आणि जे एक्सपेंडिचर जे दाखवलेलं आहे त्याचा काडी मात्र कुठेही हिशोब लागत नाहीये. हा स्पष्ट आमचा आरोप आहे आणि ज्यामुळे जे जे पैसे त्यांनी खर्च केलेले आहेत आमच्या एफकॅम मधून ते आम्हाला त्याचं ऑडिटेड बिल हवी आहेत. ज्याप्रमाणे त्यांनी आम्हाला बोलवलं की तुम्ही या मीटिंगसाठी, पण त्या मीटिंगसाठी बोलवल्यानंतर फक्त एकतर्फी निर्णय, सगळं काही त्याच्या हातात आहे. जसं काही त्यांनी आम्हाला सांगितलं की ही बिलं आहेत, ही तुम्हाला मान्य करावी लागेल, आम्ही मान्य करणार नाही जोपर्यंत आम्हाला ऑडिटेड रिपोर्ट मिळत नाही. जसं आहे की एखादा सीए असतो, सीए आपल्या वार्षिक उत्पन्नाचा रिटर्न भरताना सुद्धा कॅल्क्युलेशन करून आपल्याला रिपोर्ट दिलेला असतो, ज्याचा फॉर्म 16 निघतो. इथे कसल्याही प्रकारचा करोडो रुपयांचा कुठलाही रिटर्न नाहीये दाखवलेला, कुठलाही फॉर्म 16 किंवा त्यांनी जनरेट केलेला नाही आणि कुठलाही करंट अकाउंट नाहीये. हे मागच्या वेळेलाच आपण बोलणं झालेलं आहे की त्यांनी सांगितलं आम्ही कुठलाही करंट अकाउंट मेंटेन करत नाही. मग जेवढे पैसे जमा झालेले आहेत ते आम्हाला कळणार कसं की किती पैसे करोड रुपये जमा झालेले आहेत. तर आमचं एवढंच मागणं आहे, आम्ही एफकॅम भरण्याच्या विरोधात नाहीये, हे वारंवार आम्ही सांगत आहे. आम्ही भरायची तयारी आहे. आमची बिलं ही पूर्णपणे ऑडिटेड आणि ज्या भावाने आता लावलेले आहेत त्यापेक्षा कमी भावाने करून द्यावी तर आम्ही भरायला तयार आहोत. अदरवाईज आम्हाला परत हेच आंदोलन कंटिन्यू करावं लागेल आणि हे आम्ही करत राहणार.
सर, सगळे स्थानिक एकत्र आले आहेत, बिल्डरला वारंवार तक्रार करूनही आपलं समाधान होत नाही, काय सांगाल?
नाही, आम्ही लास्ट टाइम जे आम्ही आंदोलन केलं त्यावेळी त्यांचा आम्हाला मेल आलेला आणि आम्ही त्यांच्यावर मीटिंग पण केलेली आहे, पण त्याच्यातून काय असा ठोस निर्णय नाही लागलेला आहे अजून की काय निर्णय नाही, हां, त्यातून काय निर्णय नाही लागलेला आहे. त्याच्यानंतर आमची मेलिंग वगैरे हे सगळं चालूच आहे, पण त्याच्यानंतर त्यांचा काय आम्हाला रिप्लाय नाही आलेला आहे. आम्ही एवढंच बोलतो, जे काय आम्ही आंदोलन करत आहोत, तुम्ही आता एवढे क्लस्टर इकडे वाढतायत, कन्स्ट्रक्शन वाढतायत, तर तुमचा रेट हा जो आहे ना एफकॅमचा हा कमी व्हायला पाहिजे, तो तर तो वाढत चाललेला आहे. कळाला? तर आमची एक विनंती आहे बिल्डरला की त्यांनी ह्याच्यावर विचार करून काय तो योग्य तो त्याच्यातून मार्ग काढावा आणि आम्ही एफकॅम भरायला तयार आहोत, पण जे काय हे सगळं सर्वसामान्यांना परवडणार असं ह्या हिशोबाने तुम्ही आम्हाला हे करा, आम्ही भरायला तयार आहोत.
सर, सगळे स्थानिक एकत्र आलेले आहेत, विरोध केलेला आहे, काय?
I just put up this thing, जैसे अपने सब अपना पॉइंट्स डाला हुआ है, उसके अलावा क्या होता है कि ये लोग काफी रिसेल में है, जो अपना रेंटल में है, काफी वो लोग प्रेशर डालते हैं कि F का पहले पैसा भरो, बाद में हम आपको दे देंगे. इसके लिए काफी हम लोग को तकलीफ भी होती है. अगर हम भरने के लिए तैयार है, पर वो अकाउंट कुछ भी बता नहीं रहे अभी तक भी.
5 साल का एडवांस मांग रहे.
हाँ, वो भी वो 5 साल का जो भी रिसेल में होगा तो बोले 5 साल का आप एडवांस में रिसेल करो, जो ऑलरेडी 5 साल हमने पहले भर चुके हैं, वो लोग को वो वापस बोलते हैं कि आप वापस भरो. तो रेंटल में और उसमें काफी तकलीफ हो रही है.
नहीं, हमारा तो जेन्युइन प्रॉब्लम है जो पूरी कमेटी ने कितने सालों से लगे हैं उनसे क्लैरिटी मांगने. ये नहीं है कि इस साल ही स्टार्ट किया है. We started since last 2 past years. जा रहे हैं रोज उनके ऑफिस, मिल रहे हैं उनसे और उनसे पूछ रहे हैं कि आप हमें अकाउंट्स दे दीजिए, क्लैरिटी दे दीजिए, क्लैरिटी दे दीजिए, बता दीजिए. तो हम लोग रेडी हैं, सब यहाँ जितने खड़े हैं, हमारे चेयरमैन, सोसाइटी मेंबर, हम लोग सब अग्रीड है, will go ahead and pay the bill. Give us the clarity, हमें पूरे ऑडिटेड बिल्स दीजिए आप, हम लोग सब पे करेंगे, उसमें कोई प्रॉब्लम नहीं. बट एज सुन एज 2.5 से 5.5 आपने रेट इंक्रीज कर दिया, that to आपने ये नहीं बताया है कि जब आपका कोरोना टाइम था तब आपने हम लोगों के जो यूसेजेस नहीं हुए हैं उसका हमें क्या डिस्काउंटेड वो रेट्स दे रहे हैं. प्लस जो हम बाकी club houses facilities rent out करते हैं उसके जो भी कलेक्शन हुआ है उसका विजिबिलिटी हम लोग को नहीं है. उन सबका डिस्काउंट या उन सबका एडजस्टमेंट करके हमें फाइनल बिल्स आने चाहिए. It should be clearly audited. So that is where we all are standing together to fight against this, to get a clarity, nothing else against that. We are not ready to pay or something, to be very clear on this. तो हम लोग सब पे करेंगे, बस हमें ऑडिटेड बिल्स दीजिए. सारी कमिटीज यहाँ हैं, सब बैठेंगे, रिव्यू करेंगे and we'll pass on the bill to each of the members in the society. So that is what the whole ask about it is. Okay, thank you.
पैसे भरण्याची तयारी आहे, परंतु कुठेतरी अतिरिक्त भार जो आहे तो सर्व रहिवाशांवर दिला जातोय का?
कोणत्याही कंपनीचा टर्नओव्हर 1 करोडच्या वरती असेल तर त्यांना इयरली ऑडिटेड फायनान्स शीट हे बनवावे लागतात. आजपर्यंत लोधांनी असं कोणत्याही प्रकारचं ऑडिटेड फायनान्स बिल किंवा त्यांनी स्टेटमेंट रहिवाशांना दिलेलं नाहीये, जे बकायदा त्यांना द्यायचं गरजेचं आहे. एफकॅमचा जो विषय आहे, पहिल्यांदा 2 रुपये 55 पैशांनी त्यांनी 5 वर्षाचे पैसे घेतले आणि अजूनही त्याचा हिशोब दिला नाही. आता 5 रुपये 65 पैसे गेलेत, जवळजवळ 100% त्याच्यात वाढ झाली आहे. 10 टक्क्याच्या वरती वाढ झाली तर सगळ्या मेंबर्सचा कन्सेंट घेणं गरजेचं असतं, हेही त्यांनी कुठे केलेलं नाहीये. त्याच्यामुळे हा भार लवकरात लवकर कमी करावा. त्यांनी ऑडिटेड फायनान्स स्टेटमेंट ही रहिवाशांना द्यावी. सगळे एफकॅम भरायला तयार आहेत, पण जे पैसे भरले त्याचा हिशोबही देण्यात यावा, हीच रहिवाशांची सगळ्यांची मागणी आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो आज होळीचा उत्सव साजरा करताना F स्कॅमचा बघू शकतो हे प्रकरण जे आहे ते समोर आलेलं आहे आणि स्थानिक जे आहे ते आक्रमक झालेले पाहायला मिळते.
आमचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का? आमची स्ट्रेंथ हा आमचा नंबर आहे. काय आहे की आमच्याकडे 50 बिल्डिंग्स आहेत, सो आमची स्ट्रेंथ आमचा नंबर आहे. आणि लॉजिकली जर का आपण विचार करायला गेलो तर जेवढे नंबर जास्त तेवढा अमाऊंट जी आहे पर हेड ती कमी व्हायला पाहिजे, कारण फॅसिलिटी तेवढ्याच आहेत. बिल्डिंग वाढल्या म्हणून फॅसिलिटीज वाढलेल्या नाही आहेत, फॅसिलिटीज तेवढ्याच आहेत, लोक वाढलेली आहेत तरी सुद्धा अमाऊंट वाढते. याला काय लॉजिकल उत्तर नाही आहे. 2.5 रुपयावरून 5.5 रुपयावर जी जंप गेलेली आहे, जो 100% जो हाईक झालेला आहे तो काय आम्हाला पटलेला नाहीये, लॉजिकली पटत नाहीये. आणि जर का त्यांना असं वाटत असेल की टेक्निकली ते बरोबर आहेत, तर आता जसं सगळेजण म्हणले तसं तुम्ही आम्हाला ऑन पेपर ऑडिटेड दाखवा. असं काय आहे की बँक स्टेटमेंट दाखवा आणि तुमची मनमानी करू, दादागिरी करू, बुलिंग करू, तसं होणार नाही. आता त्यांनी पार्किंगच्या बाबतीत पण तीच दादागिरी चालू केली आहे. स्टिकर घ्या नाहीतर तुम्हाला गाड्या पार्क करू दिल्या जाणार नाहीत. ही जी दादागिरीची भाषा आहे त्याच्या मी टोटली अगेन्स्ट आहे, कारण आम्ही इथे फ्लॅट विकत घेतलेले आहेत, त्या आमच्या ॲग्रीमेंटमध्ये आम्ही त्या पार्किंगचे पैसे दिलेले आहेत, आमच्या नावावर ते पार्किंग आहे. आणि ही जर का त्यांची भाषा असेल तर मग त्या भाषेला उत्तर कसं द्यायचं हे आम्हाला चांगलंच कळतं. त्याच्यामुळे आम्हाला हॅरॅसमेंट होऊ नये, सामंजस्याने आणि न भांडण तंटे करता या प्रश्नाचं उत्तर निघावं एवढीच आमची रिक्वेस्ट आहे, एवढंच मला सांगायचं.
नक्कीच आपण बघू शकतो मोठ्या विकासकाकडून जे आहे ते ठाणेकरांची फसवणूक झालेली आहे आणि जो F स्कॅम त्यांच्यासोबत झाला आहे त्याचे बिल या होळीमध्ये आपण बघू शकतो त्यांनी दहन केलेले आहे आणि एक आगळ्या वेगळ्या प्रकारे आपला संताप जो आहे तो या सर्व स्थानिकांनी व्यक्त केला आहे. Thane शहरातील अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. Thane शहरातील अशाच बातम्या पाहण्यासाठी आताच Thane Live फॉलो करा.